नमस्कार, मी वैशाली. आज मी तुम्हाला छानपैकी वांग्याचं भरीत करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा, हे हिरवं एक वांगं घेतलेलं आहे, मेथीची भाजी घेतलेली आहे, अर्धा टॅमॅटो घेतलेला आहे, मिरची आणि लसूण घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे आणि ह्या पावट्याच्या बिया घेतलेल्या आहेत थोड्याशा. चला तर सर्वप्रथम बघा मी वांगं भाजून घेते. वांग्याला बघा असं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे किडलेला असं काय असेल ते समजतं आपल्याला, आणि तेल लावून घेतलेलं आहे. बघा गॅस पण चालू केलेला आहे. आता हे वांगं ह्याच्यावर मी चांगलं असं भाजून घेते. हे बघा वांग्याची साल चांगली अशी काढून घेतलेली आहे. वांगं चांगलं थंड झालेलं आहे. आता ही हिरवी मिरची आणि लसूण मिक्सरला मी वाटून घेते. गॅसवर बघा कढई ठेवलेलं आहे, तेल टाकले, आता जिरं टाकते. जिरं फ्राय झालेलं आहे बघा. आता कांदा टाकते. एक मोठा कांदा घेतलेला. कांदा बघा परतत असताना थोडासा कढीपत्ता टाकते मी, छान लागतो. कढीपत्ता पण बघा मस्त मध्ये परतून घ्यायचा. कढीपत्ता बघा छान असा परतलेला आहे. आता हिरव्या मिरचीचं वाटण टाकते. हिरव्या मिरचीचं वाटण पण बघा छान असं परतून घ्यायचं. हिरव्या मिरचीचं पण वाटण बघा परतलेलं आहे. आता हा पावटा टाकते मी. पावटा पण टाकल्यावर चांगला असं परतून घ्यायचं. पावटा पण बघा चांगला असा परतलेला आहे. आता टॅमॅटो टाकते. टॅमॅटो पण चांगला असा परतून घेते. तुमच्याकडे पावटा नसेल तर तुम्ही वाटाणे किंवा तुरीच्या डाळीच्या कवळ्या शेंगा आहेत त्याचे दाणे पण टाकू शकता, छान लागतं. चवीप्रमाणे बघा मीठ टाकते. चांगलं असं परतलेलं आहे बघा. आता मेथीची भाजी टाकते. मेथीची भाजी पण बघा चांगली अशी परतून घ्यायची. मेथीच्या भाजीला जास्त शिजवून घ्यायचं नाही. आता बघा हे वांगं पण मी बारीक करून घेतलेलं आहे चांगलं असं खलबत्त्याच्या दांड्याने. आता बघा हे बारीक केलेलं वांगं पण चांगलं असं टाकून घेतलेलं आहे. आता मस्त मध्ये ह्याला मिक्स करून घेते. हे बघा छान असं परतून घेतलेलं आहे. आता वांग्यामध्ये मेथीची भाजी चांगली अशी परतून घ्यायची, म्हणजे शिजवून घ्यायची चांगली अशी. मगाशी मी कांद्यामध्ये हलकीशी अशी शिजवून घेतलेली. हे बघा मस्त मध्ये परतून घेते. हळद काही टाकणार नाही मी. बघा चांगलं असं परतून झालेलं आहे. आता ह्याला 5 मिनिट चांगलं असं मी शिजवून घेते. बघा छान असं शिजलेलं आहे. आता कोथिंबीर टाकते. तुम्हाला मेथीची भाजी आवडत नसेल तर तुम्ही कांद्याची पातही टाकू शकता. कोथिंबीर टाकल्यावरही चांगलं असं परतून घेते.
तयार झालेलं आहे बघा छानपैकी वांग्याचं भरीत. बाजरीची भाकरी, चपाती, ज्वारीच्या भाकरीबरोबर पण खाऊ शकता. मस्तमध्ये झणझणीत झालेले आहे आणि नेहमी झणझणीत बनवायचं म्हणजे चव छान लागते. असं आळणी नाही बनवायचं, नाही तर सपक लागतं. हे बघा मस्तमध्ये तयार झालेलं आहे. तर कसं वाटलं मी बनवलेलं वांग्याचं भरीत हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.